हाय, हॅलो, नमस्कार. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आत्ता वाजलेले होते संध्याकाळचे 5, 5:30 वाजले होते आणि इथं खिडकी उघडून बघितलं तर वातावरण पण मस्त एकदम छान वाटत होतं. ऊन पण पडलं नव्हतं आणि म्हणजे पावसाचं असं आबाळ आल्यासारखं झालं होतं. तर खिडकीत आल्यानंतर खूप भारी वाटत होतं. थोडंसं खिडकी उघडून ठेवली, वारं पण छान येत होतं आत. आणि इथं तुळशीचं झाड बघितलं, त्याला पण म्हणजे रोज पाणी घालायला लागतं. मी सकाळ संध्याकाळ पाणी घालते त्याला, तरी पण जास्त ऊन येतं खिडकीतनं, त्यामुळं ती वाळून जाते पाणी. आणि इथं कडीपत्त्याच्या झाडाच्या ह्याच्यात तुळशीचं बी पडल्यामुळं त्याच्यात सगळी झाडं तुळशीचीच उगवून आलेत बघा, दिसत असेल तुम्हाला. तर चला म्हणलं आज तुमच्यासोबत संध्याकाळचं routine शेअर करूया. खूप दिवस झालं संध्याकाळचं routine शेअर केलं नव्हतं. गावाला जायच्या अगोदरच एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यानंतर काही व्हिडिओ बनवला नव्हता संध्याकाळच्या रुटीनचा, तर तोच व्हिडिओ असणार आहे. तर चला नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं अगोदर मी वरचे कपडे वाळत घातलेले होते, ते जाऊन आणले आणि कपड्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवायचं म्हणलं अगोदर, कारण वरून एकदा कपडे आणून ठेवली की नंतर मग घरातल्या घरात सगळं काम करायला येतंय. आणि उर्वी पण झोपली होती, नाहीतर ती जागी असली की मग तिला पण वर घेऊन जायला लागते. आणि खाली मग सोडलं तर खडं ही तोंडात घालत बसती, त्यामुळं मग तिला काही नेत नाही, ती उठायच्या अगोदरच जाऊन आणले कपडे. तर श्री पण इथंच बसला आहे मांडी घालून, त्याचा थोडासा पाय दिसतोय पलीकडच्या साईडला. तर चला आता अगोदर कपडे आवरून घेते आणि नंतर बेड पण आवरायचा आहे. आणि आता कसं गरमी चालू आहे त्यामुळं कपडे काय एवढे जास्त पडत नाहीत. थंडीच्या दिवसात दोघांचे पण कपडे असतात भरपूर. कपड्याला काय मी मशीनच लावते, तरी पण वाळत घालायची, सगळे आणून घड्या करून ठेवायची, तरच कंटाळा येतोय. तर त्यानंतर बघा कपडे वगैरे घड्या घालून झाली आणि ते पण ठेवून टाकली. आणि इथं उर्वीची बेडच्या पाठीमागच्या साईडला कप्पा आहे एक असा पूर्ण लांब, तर तिथंच मी तिची रोज घालायचे कपडे ठेवते. आणि इकडं तिकडं कपाटात पण जास्त जागा नाही, त्यामुळं तिथं ठेवले की सगळं विस्काटते, एक घ्यायला गेलं की सगळं विस्काटतं. त्यामुळं आणि बेडवर जरी ठेवली तर तिथं पण ती खेळायला गेली की सगळं काढून खाली टाकते. तर तेच मी नीट ठेवत होते आणि बाकीची सगळे ठेवली. आणि ही जे साईडला काढून ठेवली ही आता काही गरमी चालू झाली आहे, त्यामुळं काही आता जास्त लागत नाही ती कपडे. तर बघा सगळी कपडे वगैरे नीट ठेवली. बेडवरचं बेडशीट काय एवढं विस्कटलं नव्हतं, तर ते पण थोडंसं नीट केलं. तर आता मी एवढा सगळा स्वच्छ केलेला आहे बेड, पण अजून थोड्या वेळात आहे असाच होणार आहे. तर असो.
त्याच्यानंतर दूध गरम व्हायला ठेवलं इथं आणि उर्वी पण अगोदरच उठली होती, खेळत होती साईडला, तोपर्यंत आवरून घेतलं. तर बघा मी इथं किचनमध्ये असली की ती सारखी दमवत असते, नाहीतर वर बसायचं असतं तिला. तर चला अजून झाडून काढायचं आहे, भांडी पण घासायची आहेत. मी भांडी तरी दुपारी जेवण झालं की लगेच घासते, पण आज काही घासली नव्हती. तर चला म्हणलं अगोदर झाडून वगैरे काढून घ्यायचं आणि नंतर भांडी काही एवढी जास्त पण नव्हती, फक्त जेवण केलेलीच होती, जास्त काही नव्हती. तर भांडी काही एवढी जास्त नव्हती, दुपारची जेवण केलेली थोडीशीच होती. तर चला म्हणलं अगोदर झाडून काढून घ्यायचं आणि झाडून काढलं की बघा म्हणजे स्वच्छ झाल्यासारखं एकदम वाटतं. घरात कचरा वगैरे असला की मग बाकीचं पण काम करू वाटत नाही. तर त्यासाठी झाडून वगैरे काढून घेतलं, सगळं स्वच्छ करून झालं आणि नंतर भांडी घासायला घेतली. दूध पण मी अगोदरच इकडं गरम करून ठेवलं होतं, कारण गरमी चालू असल्यामुळं दूध नंतर लगेच खराब होते, त्यामुळं आणि फ्रीजमध्ये काय मी ठेवलं नाही अजून, तर मग अगोदर त्यासाठी गरम करून ठेवलं. आणि अजून एक गोष्ट म्हणजे भांडी ठेवायसाठी एक जाळी आणली मी त्या दिवशी. जास्त मोठी पण नाही आणली, छोटीशीच आणली, कारण मोठी आणली की तिथं उगाच जास्त पसारा होते आणि मी भांडी पण एवढी काही कधी जास्त साठवून पण ठेवत नाही, थोडीशीच असते, त्यामुळं मग मी बारकीशीच आणली. मग मोठा असला की उगाच पसारा होतोय त्या किचनवरती, त्यामुळं मग बारकी आणली. तर इथं माझी भांडी वगैरे घासून झाली आणि सगळं बेसिन वगैरे पण घासून घेतलं आणि लागलीच वायपर पण घासून ठेवला. त्याच्यानंतर म्हणजे इथं मी देवाला दिवा अगरबत्ती केली आणि मंगल कलशाची स्थापना काही मी अजून गावावरून आल्यापासून काही केलीच नव्हती, तर ती पण मी उद्या करणार आहे. तर त्यासाठी पण नारळ आणून ठेवला आहे. आणि आता आपल्या श्री swamisamarth महाराजांचा प्रगट दिन आला आहे, तर त्यासाठी मी सेवा 21 दिवस चालू केलेली आहे. तर ही जी सेवा मी केलेली आहे तर ही मी संध्याकाळी करते, कधी सकाळी पण करते, असं काही नाही. तर ती सेवा चालू केलेली आहे. तर ती सेवा चालू केल्यापासून मी अंडी वगैरे काही खात नाही आणि स्वामींचे 11 गुरुवार केले होतं तर त्यावेळेस पण मी सगळं पाळलेलं होतं. तर सगळी देवाची सेवाही केली आणि त्याच्यानंतर म्हणजे चहा ठेवला. तर एकच कप चहा ठेवला आहे, कारण स्त्रीला काही चहा देत नाही, तिला तर थोडासा चहा आणि दूध देते. आणि उर्वीसाठी पण दूध गरम झाले तर ते पण एका वाटीमध्ये काढून घेऊन तिला नंतर थोडंसं थंड झालं की मग पाजते. तर चला इथं माझा चहा तर शिजलेला आहे, तर या चहा प्यायला सर्वांनी. तर त्याच्यानंतर चहा वगैरे झाला आणि म्हणलं संध्याकाळच्या जेवणाची तयारी करून ठेवायची. तर मी इथं तयारी करून ठेवली होती, कणिक वगैरे मळून झालती आणि भाजी पण बनवून घेतली होती. फक्त राहिला होता मसालेच भात आणि भाजी पण थोडीशीच बनवली, कारण भात असलं की भाजी काही जास्त लागत नाही, कारण पांढरा भात असला की मग त्याच्यासोबत भाजी पण लागते आणि मसाले भात असला की आपण काय त्यामध्ये भाजी काही घेत नाही, त्यामुळं थोडीशीच भाजी बनवली. तर इथं सगळी तयारी करून ठेवली होती आणि नंतर मग भात बनवायसाठी घेतला. तर साध्या सिंपल पद्धतीनेच बनवला. तुम्ही रेसिपी वगैरे पण अगोदर बघितलीच असेल मसाले भाताची. तर चला आता भात वगैरे बनवून घेते आणि नंतर मग चपात्या करून घेते.
तर इथं मसाले भात शिजायला टाकलेला आहे आणि त्यामध्ये पाणी होतं अजून, तर त्यामध्ये अजून थोडंसं पाणी ओतलं आणि झाकून ठेवला. तर तोपर्यंत चपात्या बनवून घेते. आणि भाकरीसाठी पण आम्ही ज्वारी आणली होती गावावरून येताना थोडीशी, तर ती पण आम्ही दळून आणलेली आहे. पण ती काही जास्त रोज बनवत नाही, म्हणजे मटण वगैरे असलं की मग अंड्याचं कालवण हे असलं की मगच भाकरी बनवते, नाहीतर डेली चपात्याच असते, माहीतच असेल तुम्हाला. तर चला आता पटपट चपात्या वगैरे बनवून घेते आणि बाकीचं सगळं आवरून घेते किचन वगैरे. आणि तोपर्यंत भात पण शिजतोय आणि चपात्या सगळं होईपर्यंत 9 वाजतेतच, कारण आणि आता चपात्या मी जरा लेटच करते, कारण थंड झाले की नंतर काही खाऊ वाटत नाही. कधी लेट करते, कधी म्हणजे लवकर झालं तर लवकरच बनवते, असं काही नाही. पण कसं गरम असली की एखादी चपाती एक्स्ट्रा जाते, तर म्हणून जरा लेटच केल्या आज चपात्या. तर चला आता पटपट चपात्या बनवून घेते आणि बाकीचं पण आवरून घेते. बाकीचं म्हणजे काय चहाची भांडी आहेत थोडीशी आणि नंतर स्वयंपाक झाला की स्वयंपाकाची ते सगळे एकदमच घासणार आहे आणि नंतर झाडून वगैरे काढायचं अजून एकदा. तर चला आता बनवून घेते चपात्या. चपाती पण बघा अशी छान अशी फुगत आहे. चपात्या फुगल्या की मग भारी वाटतं करायला. तर बघू शकता तुम्ही फुगलेली दिसते चपाती.
तर इथं बघू शकता तुम्ही माझ्या चपात्या सगळ्या बनवून झालेल्या आहेत आणि उर्वीला पण थोडंसं वरच्या साईडला बसवलं होतं आणि आता तिला खाली सोडलेलं आहे. आणि आता ज्या चपात्या आहेत तोपर्यंत थोड्याशा अशाच वर ठेवते, कारण गरम गरम डब्यात ठेवल्या म्हणजे मग नंतर त्याला लगेच पाणी सुटते. तर आता हे सगळं बाकीचं आवरून घेते आणि नंतर मग किचन वगैरे साफ करून घेते. तर जे चपात्याचं पीठ उरलेलं आहे परातीमध्ये तर ते डब्यात ओतून ठेवलं आणि गॅस थोडासा पुसून घेतला. आता तात्पुरता मी असाच पुसून घेतला आहे, कारण नंतर भांडी वगैरे झाले की अजून एकदा धुवून एकदम सगळं स्वच्छ करायला येते. तर हे सगळं स्वच्छ करून घेते आणि नंतर भांडी वगैरे घासते. तर हे सगळं तिच्यासाठी खेळायला दिलं होतं, तर ती तिनं खाली सगळं फेकून दिलं, तर ते एका साईडला ठेवलं वरती आणि आता हे सगळं पुसून घेते. तर इथं बघा आमचं मस्तपैकी जेवण वगैरे झालं, सगळी भांडी वगैरे घासून झाली आणि डेली मी म्हणजे अशी भांडी घासूनच ठेवते रोजची संध्याकाळची. तर असं होतं आमचं संध्याकाळचं routine आजचं. तर प्लीज तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.